वा, भाम या संघाचा प्लेअर चढाई करतो महागाव या संघावर. बघूया आपल्या संघासाठी काय करतो. वा, आणि परत आपल्या पाठीशी भाम या संघावर चढाई करतो. महागाव या संघाचा प्लेअर, चार नंबरचा प्लेअर अतिशय छान खेळतो. जाऊ जाऊ.
कुठून आले?
वन पॉइंट महागाव. महागाव या संघाचा प्लेअर भाम या संघावर चढाई करतो. बघूया काय करतो आपल्या संघासाठी. कृपया बाहेरून कोणी बोलवू नये.
आपण टाईट पास मारते, टाइम पडला तर. मुन्ना भैया.
वा, भाम या संघाचा प्लेअर महागाव या संघावर चढाई करतो. लात मारून बाद करण्याचा प्रयत्न. वा रे, डायरेक्ट मारण्याचा प्रयत्न आणि परत आपल्या पाठीशी. मागवा मागवा रे बाबू. हा हा मागव मागव. ए Munish, one point one point Mahagaon. हा हक्काचा दे.
आपला हे कसं लोटे मिळणार ते
वन पॉइंट भामराजा. One point Mahagaon. भाम या संघाचा प्लेअर चढाई करतो महागाव या संघावर. बघूया काय करतो. वा, रेडर आउट. वा, लात मारून बाद करण्याचा प्रयत्न आणि दोन नंबरचा प्लेअर चढाई करतो. वा, वन पॉइंट भाम. वा रे, भामेन वन पॉईंट. भाम अतिशय चांग चांगल्या पद्धतीने खेळत आहे भाम या संघाचा प्लेयर. दोन पॉईंट भाम या संघाला. वा, डायरेक्ट मारण्याचा प्रयत्न. कृपया भामवाले गोंधळ करू नका बाहेरून. One point. कृपया गोंधळ करू नये भामवाले. अतिशय चांगला खेळ चालू आहे. वा, चांगल्या तऱ्हेने. तीन पॉईंट, चार पॉईंट, चार पॉईंट अलाउड झालं. भाम शंभर, महागाव चाळीस. वा वा रे बादशाह. महागाव डायरेक्ट मारण्याचा प्रयत्न. बघूया आपल्या संघासाठी काय करतो. शेवटचे दोन मिनिटं हाफ टाइम साठी. शेवटची रे एंट्री हाफ टाइम साठी. Half time, half time, half time झालेला आहे. महागाव संघाचा प्लेअर भाम या संघावर चढाई करतो. वा, बक्खाबरे महागाव. प्रदीप नरवाल सारखा खेळतो. बारा नंबरचा प्लेअर महागाव या संघावर चढाई करतो. मुक जा मुख्य मुख्य साधू जाव तू जा. गोंधळच करेल जे होतं पहिलेच भेटलेलो. मसोला वर्सेस आदर्श पांढुर्णा दोन्ही संघ मंदिरावर जा. मसोला वर्सेस आदर्श पांढुर्णा. भाम या संघावर चढाई करतो दोन नंबरचा प्लेअर आणि परत आपल्या पाठीशी.
वा वा रे वा, लात मारून बाद करण्याचा प्रयत्न. वन पॉईंट एक एक दोन्ही एक एक.
तिले तिलेच बसला ना बासाडा.
वा रे वा, महागाव या संघाचा प्लेयर डायरेक्ट मारून one point. One point one point Mahagaon. Mahagaon नव्वद, भामराजा एकशे तीस. दोन पॉईंट भामराजा. One point Mahagaon. काऊन रे आमच्या शेरूले थांबते काय? शेवटचे दोन मिनिटं बाहेरचे बोलू नका, अजिबात बोलू नका. करतील बरोबर करतील अंपायर. बाहेरचे बोलू नका, शांतता पाळा. अरे भाऊ, झालं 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 रे झाला, त्या सामना चालू करा. ए मागवा रे बा, ए थोडीशी मागवा मागवाले. वा, चांगली चढाई करतो भाम्या संघावर. वन पॉईंट. हा सांगतो सांगतो रे बा. मागवा महागाव एकशे वीस, भामराजा एकशे पन्नास. भामराजा एक पॉईंट. शेवटचा एक मिनिट राहिलेला आहे. अरे गोंधळ करू नका ना भामाले, शांतता बाळा ना बा. One point Mahagaon. Half time, half time, time out, time out. हा स्कोर कर. महागाव एकशे तीस, भामराजा एकशे सत्तर. येस म्हणा. अर्धा मिनिट बाकी आहे. झाला ना वा, संपला ना, अजून काय? मॅच ओव्हर झालेला आहे.